कर.
भारत स्काउटच्या तर्फे आपलं हार्दिक स्वागत. भारतीय स्वातंत्र्य दिनी आपल्या
सरस्वती विद्यालयातून इयत्ता 10वीच्या वर्गातून सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थिनीला आपण ध्वजारोहणाचा मान या ठिकाणी देत आहोत. गेल्या वर्षी कुमारी भूमिका तळेकर याने 95.60% श्रीमती नकाशे मॅडम यांच्या उपस्थितीसाठी विनंती करतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून या ध्वजारोहणाप्रसंगी आपली उपस्थिती दर्शवावी. भूमिका तळेकर हिच्या हस्ते ध्वजारोहण पार पाडलेलं आहे. स्कॉट सावधान.
भारत माता की.
शासनाच्या आदेशानुसार या ठिकाणी आपण सर्वजण ध्वजप्रतिज्ञा घेणार आहोत. ध्वजप्रतिज्ञा के लिए तयार. सर्वांनी हात समोर ठेवायचा आहे. माझ्या मागोमाग आपण सर्वजण ध्वजप्रतिज्ञा आणि तो ज्याचे प्रतीक आहे,
आणि तो ज्याचे प्रतीक आहे, त्या सार्वभौम समाजवादी
त्या सार्वभौम समाजवादी प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद. स्कॉट विश्राम. स्कॉट सावधान. एक साथ ध्वजगीत शुरू.